खासदार साहेबांवर जातो, माजी खासदार नाराज होईल ना, कल्याण काळे साहेब कैसा तुमके साथ कैसा गया? तर त्यांना उत्तरदायी काँग्रेसची नाही, त्यांना त्यांच्याशी दोस्ती जपायची होती. आणि आमच्या भोकरदन मतदारसंघात प्रत्येकाला माहिती आहे, कधी विधानसभेत असो, नगरपालिकेत असो, जिल्हा परिषदला गेल्या 30 वर्षात एकदाही ते प्रचाराला 15, तीनदा आमदार राहिले, तीनदा पडले, 30 वर्ष काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीवर होता. पण सर्वसामान्य एकाही कार्यकर्त्याच्या मात्र प्रचाराला ते कधी जिल्ह्यात फिरले नाही, कुठेही त्यांनी त्यांच्या विरोधात आवाज उठवला नाही. फक्त उगा कुठंतरी एखाद्या बॅनरच्या पुढे येऊन प्रतिक्रिया, टीव्ही पुढे प्रतिक्रिया दिल्या, त्याच्या पलीकडे त्यांना कधी कोणत्या कार्यकर्त्याला मदत करण्याचं काम केलं नाही. मला वचन देतो की खासदार साहेब, तुम्ही मला बऱ्याचदा म्हणले, तुम्ही जालना जिल्ह्यात काँग्रेस पक्षानं मिटिंगा घेतल्या पाहिजे, आठवड्यातले 2 दिवस दिले पाहिजे. अहो, आम्ही आता आठवड्यातले दिवस नाही. आणि साहेब, आम्हाला एक सगळ्यात मोठं काम करावं लागलं. तुम्ही पिंडा करून बसलात की काँग्रेस पक्षाचं स्वतःहून ते कार्यालय सोडा, नसता आम्ही रस्त्यावर उतरून तुमच्या घरावर मोर्चा आणू आणि दंड घेऊन हे काँग्रेसचं कार्यालय खाली करू. तुम्ही किती दादागिरी करतात हे बिचारे गवळी समाज आणि मुस्लिम समाजाचे आमचे सन्माननीय वरण भातावाले आम्हाला काय बरोबरी करतील? हे वरण भातात, आता मी दुसऱ्या भाषेत नाही बोलणार, ह्या वरण भाताचं सांगतो, जास्त नाही बोलत आपण, कारण की ती भाषा आपल्याला काँग्रेसवाल्याला येत नाही. आपण जाती धर्मावर बोलणार नाही. हा वरण भाताच्या काँग्रेसवाला तुमच्याबरोबर दंड घेऊन कोण येतो ते आम्ही पाहतो. आम्ही दंड घेऊन आमचा तळागाळातला प्रत्येक कार्यकर्ता दंड घेऊन तो कार्यालय खाली करू. साहेब, आमच्या पाठीवर बिराड घेऊन आम्ही कुठे आज इथं मिटिंग, कधी तिथं मिटिंग. हाफिज भाईनं आम्हाला 5 वर्ष कार्यालय उपलब्ध करून गेलं, त्यांना पक्षातून हाकललं म्हणून खाली करून घेतलं. त्यांना अन्याय, एक तिकीट दिलं नाही, त्यांना माहीतचा खर्च करा आणि एक तिकीट नाही मिळता काही कार्यालय. असे बरेच ठिकाणी आम्ही सहा चार मिटिंगाला वेगवेगळी जागा पाहत होतो. आमचं काँग्रेसचं कार्यालय पाठीवर बिराड घेऊन चालत होतं, पण आम्ही पूर्ण ताकदीनं, राठोड भैया तुम्हाला आणि सगळ्यात पुढे धंडा खायला मी देईन, नंतर गरीब दुबळ्यांना मागे ठेवेल. नाही तर गरीबाला पाठवायचं आणि आम्ही गरीब असायचं, असं होणार नाही. आपल्याला सगळ्यात पहिलं काम हे काँग्रेसचं कार्यालय, त्याचं कार्यालयाचं खरे संस्थापक राख साहेब यांचे, डॉक्टर शंकररावजी राख साहेब हे होते. त्यांनी त्या काळात ते सर्व लोकांची मदत घेऊन ती कार्य
रहा, धूल चेहरे पे थी और आईना साफ करता रहा. याच्यात सगळं आलं असं मला वाटतं.
आजच्या या सत्कार या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सन्मान्य अब्दुल हफीज साहेब, अविनाश चव्हाण साहेब, नंदाताई पवार, बदर चाऊ साहेब, ज्ञानेश्वरजी भांदरगे, अनवर बापू देशमुख, सुरेशजी गवळी, राऊभाई परसुवाले, समाधान शेजूळ, त्याचप्रमाणे आपल्या शहरातील सर्व नगरसेवक विनोदजी यादव, आरिफ खान साहेब, माजिद खान साहेब, वाजिद खान साहेब, अझर साहेब, शेख शकीलभाई, अकबर खान साहेब माजी सभापती, त्याचबरोबर रऊभाई परसुवाले, कलीम गोरंट्याल यांनी पक्षात भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि मी गेल्या आठवड्याभरापासून या बातम्या ऐकत होतो आणि जेव्हा त्यांचा प्रवेश झाला तेव्हा मला राजाभाऊ देशमुखांचा फोन आला की साहेब, तुम्ही दिल्लीला अधिवेशनामध्ये आहे, अधिवेशन शनिवारी रविवारी सुट्टी राहील, तर आम्हाला एक दिवस द्या, आम्हाला जिल्हा काँग्रेस कमिटीत एक मीटिंग घ्यायची, एक मेळावा घ्यायचा आणि आपल्या त्या निमित्ताने सगळ्यांच्या भेटीगाठी करायच्या आहे, कारण आम्हाला जे काय बदल झाला जालन्यामध्ये त्याच्यावर लोकांचं काय मत आहे आणि म्हणून आम्हाला एक कार्यक्रम दिला पाहिजे. मी म्हणलो काहीच हरकत नाही, तुम्ही सगळ्यांनी मिळून मला लोकसभेचा खासदार केलाय, त्यामुळे माझी जबाबदारी आहे. मी दिल्लीहून आलो, दुसऱ्या दिवशी सांगितलं आपण शनिवारीच हा कार्यक्रम ठेवा, काही अडचण नाही. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी मी धन्यवाद देईल अतिकभाई आणि आपल्या राजाभाऊ देशमुखांना आणि सगळ्या तालुका अध्यक्षांना की आपण हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याच्या दृष्टीने अतिशय चांगलं आयोजन केलं आणि सगळ्यांना निरोप पाठवण्याचा प्रयत्न केला. काही कमी जास्त निश्चितपणाने हे घर आहे आपलं, या घरामध्ये काही ना काही कुठल्या ना कुठल्या एखाद्याला एखाद्याच्या मनाप्रमाणे लग्नामध्ये किंवा दिवाळीला कपडे नाही घेतले तर थोडासा माणूस विचार करतो की याला जरा भारी ड्रेस घेतला आणि भाईला मला हलका घेतला की काय. परंतु आपण सगळेजण एका परिवारातले आहे. काहीला वर बसायला संधी मिळाली, काहीला खाली बसावं लागलं. आता पुढच्या वेळेपासून आपण जरा मोठा हॉल करू. तुम्हाला अंदाज नाही आला वाटतं लोक येतील का नाही येतील. हा, लोक याच्यापेक्षा डबल येणार आहे, अर्धे लोक खाली आहे. आणि म्हणून हा विचार डोक्यात आणू नका की काँग्रेसमध्ये लोक आहे की नाही. अनेक लोक काँग्रेसला सोडून गेली पण काँग्रेस संपली नाही. संपली का?
ते संपले पण काँग्रेस नाही संपले. म्हणून त्याचा विचार मनात आणू नका. एखादा माणूस पक्ष सोडून गेला म्हणजे आता आपल्या पक्षाचं काय होईल, अजिबात नाही. काळजी करायचं काही कारण नाही. तुम्ही बहादर मंडळी आहात. आपल्या घरी लग्न होतं, आपला लोकसभेचा उमेदवार होता, कुणीही काहीही मागणी केली नाही की नाही मला हे आलं नाही, मला ते आलं नाही, आणि जोमाने कामाला लागले आणि लोकसभेची निवडणूक आपल्या पक्षाला जिंकून दिली. गेल्या 25 वर्षांनी ही जागा निवडून येत नव्हती, या वेळेला ती जागा निवडून आणण्याचं काम इथल्या सगळ्या बहादर मंडळींनी केलं. आणि म्हणून काँग्रेसच्या मंडळीला मला विशेष धन्यवाद दिले पाहिजे आणि त्यांचं अभिनंदनही केलं पाहिजे आणि कौतुकही केलं पाहिजे. काही मंडळीला असं वाटत असतं की एकदा मी पक्षात आहे म्हणजे पक्ष चालतो, मी नसलो तर काय होईल या पक्षाचं, असं कुणीही गैरसमज करून घेऊ नये. मी स्वतः तरी तसं गैरसमजूत नाहीये, कारण पक्ष संघटना ते पाठबळ म्हणलं तर याच्या इतकी मोठी शक्ती दुसरं कुठेच नाही. राहुल गांधी साहेब आता कैलास शेठ गेले, तळ्यात होते, मळ्यात होते, बऱ्याच दिवसापासून चाललं होतं. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाणार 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 चर्चा होती, निवडून आले, पुन्हा राहिले, पुन्हा जाणार राहणार अशी चर्चा होती. आता काल परवा कदाचित ही चर्चा बंद झाली आणि त्यांनी प्रवेश केला. तळ्यात मळ्यात राहण्यापेक्षा कुठेतरी एका ठिकाणी राहिलेलं बरं. नाही तर राहुल गांधी काय म्हणतात, यांना स्लीपर सेल आहे, इकडं राहून तिकडचं काम करणार. राहुल गांधी असं म्हणतात, स्लीपर सेल नको. आणि खरं आहे ना, कोणाची आपल्याला जी काय संघटनेमध्ये चाकरी करायची, जे नेतृत्व राहुल गांधी साहेबांसारखं असेल, तिथं आपल्याला जर ताकद मिळत असेल तर राहुल गांधी साहेब जर सगळ्या समाजाचं काम करत असतील, सगळ्या जाती धर्माकरता काम करत असतील, तर आपली तुमची आमची सगळ्यांची सेक्युलर विचाराच्या लोकांची ड्युटी आहे, जबाबदारी आहे की आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि जर कुणाला जायचं आहे तर राहुल गांधी काय सांगितलं, राहुल गांधी साहेबांनी ज्याला जायचं असेल त्यांनी जा बाबा, मी एकटा लढायला तयार आहे, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही बघा, काल यांनी सांगितलं मी सिंदूरमुळे माझ्या मनावर परिणाम झाला. काय झालं? सिंदूरमुळे माझ्या मनावर परिणाम झाला आणि मी मोदी साहेबांकडे आकर्षित झालो. हे खरंच कारण आहे का? मायच्यानं सांगा. पण जर सिंदूरून गेले असतील तर कालची आणि परवाची सभागृहातील लोकसभेतली चर्चा तुम्ही ऐकली असेल. आदरणीय प्रियंका गांधीचं भाषण ऐकलं का? आदरणीय राहुल गांधीचं भाषण ऐकलं का? आणि त्यांनी तीन लोकांनी भाषण केले पंतप्रधानाच्या अगोदर. कोणी केलं भाषण? केलं राजनाथ सिंगांनी भाषण केलं, जयशंकरनी भाषण केलं, गृहमंत्री अमित शहाने.
काय म्हणले राजनाथ सिंग? ते म्हणले आम्ही पाकिस्तानवर अटॅक केला होता, पण आमचाच माणूस दुपारी फोन करून आम्ही पाठवलं आणि सांगितलं आता आम्ही युद्ध थांबवलं. अरे हो, तुमची सिंदूरची किंमत संपली का? 1.5 दिवसाचं युद्ध होतं का सिंदूरच्या किमतीला? काय म्हणत असेल आमच्या त्या बहिणी ज्यांचं कुंकू मिटलं गेलं, याच्यासाठी युद्ध करायचं नाटक उभं केलं होतं का? आणि परत आमच्या देशभक्तीवर शंका घेतात की काँग्रेसवाल्यांची देशभक्ती कशी देशभक्ती हो? अरे धंदाच खोटं बोलायचं तर तमाशा आहे. तुम्हाला मी एकच वाक्य सांगेल, देशाचे गृहमंत्री काय बोलले सभागृहामध्ये? मैं इतिहास का स्टुडंट हूं. आणि म्हणजे ज्या वेळेला पाकिस्तानचा आपला सिंधू करार होत होता तेव्हा नेहरूजींनी सगळं पाणी त्यांना देऊन टाकलं. कधी झाला करार? 1960ला. आणि मग सरदार वल्लभभाई पटेल धावत धावत आकाशवाणीपर्यंत गेले आणि सांगितलं हा सिंधू करार थांबवा. हे खरंय का? सरदार वल्लभभाई पटेल करार झाला 1960ला आणि सरदार वल्लभभाई पटेल त्यांचं निधन झालं 1950ला. मी इतिहासाचा स्टुडंट आहे म्हणजे कोण म्हणते? देशाचे गृहमंत्री ज्यांच्या राज्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेलांचा जन्म झाला त्यांचं खातं आता हे सांभाळताय. याच्यावरून एका एवढ्या एका वाक्यावर विचार करा देशात काय चाललं असेल. राहुल गांधी जे बोलतात त्यात फार तथ्य आहे. येणारा काळ हा आपला आहे, कोणालाही घाबरून जायची गरज नाही. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की तुम्ही कोण गेलं कोण आलं याची काय काळजी करायची आपल्याला गरज नाही. निवडणुका येतात जातात, लोक ज्या दिवशी लोकांनी ठरवलं की यांना यांची जागा दाखवायची आहे, दाखवली ना जागा, तुम्हीच जागा दाखवली. म्हणून एकदा कार्यकर्त्याच्या जनता जनार्दनाच्या मनात आलं ना तर चांगल्या चांगल्याला लोक पाणी पाजतात. म्हणून आता दिवस यांचे आलेले आहे, यांना पळता भुई थोडी होणार आहे जे सध्या देशामध्ये कारभार करताय त्यांना. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की काँग्रेसच्या बाबतीत आपण हा मनातून विचार आणू नका की काँग्रेसचं कसं होणार आहे, अजिबात नाही. काँग्रेसचं जे व्हायचं ते 100% चांगलं होणार आहे. मला धन्यवाद दिले पाहिजे इथल्या सगळ्या नगरसेवकाला की जे काँग्रेस पक्षाचे अनेक वर्षापासून त्यांच्यासोबत काम करत असताना सुद्धा एक माणूस समज झाला नाही, हल्ला नाही. का ते सेक्युलर विचाराचे आहे नाही, आमचे त्यांचे संबंध होते, पण त्यांनी आज आमचा पक्ष सोडला, आम्ही नाही येणार तुमच्यासोबत. आणि मला काही लोक फोनवर सांगितलं सुद्धा फोन करून, नाही भाई हम नाही गए. काही नाही असं मी सांगितलं, मी गेलो नाही पण त्यांचे माझे संबंध येतो, मला कधी मध्ये तिकडे बी जावं लागेल. कशाला जातो भाऊ, मग येतो तरी कशाला?
ही पार्टी म्हणजे ही काही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही कोणाची. ही राहुल गांधी साहेबांनी, महात्मा गांधींनी ही चळवळ म्हणून उभी केली. याला 135 वर्षाचा इतिहास आहे. ही एकट्या कोणाची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, काँग्रेस पक्षाच्या बद्दल मी इतकं सांगेल, मेरी गुरबत को देखकर रास्ता न बदल मुर्शद. मेरी काँग्रेस काय म्हणते? मेरी गुरबत को देखकर रास्ता न बदल मुर्शद, मैं दिल का बादशाह हूं, मुकद्दर तो खुदा लिखता है. काँग्रेस अथांग सागर आहे, सगळे पोटात घातलेले आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्या चळवळीपासून आजपर्यंत कोणालाही इथे या सगळ्यांना बसलेलं, इथं समोर बसलेला हे अधिकाराचं घर वाटतं. प्रत्येक जण येतो, राजाभाऊ तुम्ही असं का नाही केलं? रागवतो राजाभाऊवर का? कल्याण काळे साहेब असं का नाही केलं? रागवतो आपल्या खासदारावर का? तो मी या घरातला सदस्य आहे, मला तो अधिकार आहे. आता आपले शेठ गेले तिकडं, त्यांनी तो अधिकार इथला तिथं अजून दाखवा. आता राजाभाऊ देशमुख म्हणले पहिले कोणाचेच फोटो नव्हते, तिघाचेच होते. आता सगळ्यांचे फोटो आहेत दिल्लीपासून गल्लीपर्यंत बॅनरवर. म्हणून मला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे, ते गेले ते त्यांचं नशीब, त्यांच्यावर आता आज जे बोललो आपण ते बोललो, उद्यापासून आपल्या कामाला लागायची गरज आहे. तो विषय संपलेला आहे, आता तो अध्याय संपलेला आहे. आता आपल्याला काय करायचं ते ठरवा. दुसऱ्याला किती नाव ठेवून आपण मोठे होणार नाहीये. आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर आपल्याला आपली संघटना बांधणी करावी लागेल, शिस्त पाळावी लागेल, वार्डनिहाय रचना बांधावी लागेल, मंडळनिहाय रचना करावी लागेल, तालुका निहाय संघटन बांधावं लागेल, जिल्ह्यामध्ये काय करायचं त्याचं पण संघटन करावं लागेल. या सगळ्या संघटनात्मक बांधणीमध्ये माझा कुठं वाटा तुम्हाला लागतो, मी 100% आपल्या सोबत आहे. पण कमीत कमी कुणाचं तरी आपल्याला ऐकावं लागेल. हा माझा जिल्हाध्यक्ष आहे, हा माझा शहर अध्यक्ष आहे, याच्या कमांडमध्ये मला राहावं लागेल. ही मानसिकता ठेवून आपल्याला काम करावं लागेल. ही तुम्ही मी आपल्या घरची कंपनी नाही, माझं घर नाही, मी काँग्रेसचा पाईक आहे, मी काँग्रेसचा शिपाई आहे, मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि माझा अध्यक्ष अमुक अमुक आहे, त्याचं मला ऐकावं लागेल. त्या अध्यक्षाला हर्षवर्धन सपकाळांनी आदेश दिलेले आहे, असं करा, आणि तो पुढे काम करतोय. मी कालपर्यंत जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष होतो, एक 8 दिवसापर्यंत संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याचा.
आता मला उपाध्यक्ष केले राज्य पातळीवर, तिथं आम्ही दुसरा अध्यक्ष नव्याने केला किरण पाटील लोणगावकर. कोणी ना कोणी वर हळूहळू हळूहळू आपलं प्रमोशन होत राहतं, जागा बदलत राहतात, खालची माणसं वर येत राहतात. इथं अजूनही काही कमतरता कालच्या प्रदेशच्या कार्यकारिणी डिक्लेअर झाल्यानंतर इथं राहिलेली आहे. इथं अजून मुस्लिम समाजाचा एखादा नेता आपल्याला प्रदेशवर घेतला जायला पाहिजे होता. त्याचबरोबर बौद्ध किंवा दलित समाजाचा अल्प नेता, सिनियर लीडर प्रदेशवर जायला पाहिजे होता. एखादा जैन बांधव, अल्पसंख्याक किंवा जनरलचा, यातले कोणी ना कोणी माणसं हे प्रदेशवर अजून घेण्याची गरज आहे. त्या जागा रिक्त राहिल्या. निश्चितपणाने ते पद सुद्धा आपल्या जिल्ह्यासाठी भरले जातील याची मी आपल्याला हर्षवर्धन सपकाळ यांच्या वतीने खात्री देतो. काही काळजी करायचं कारण नाही. आता तुम्ही एकदा आमदार खासदाराला निवडून दिलं म्हणल्यावर तुमचा अधिकाराचा एक वकील भांडण्यासाठी तुम्ही प्रदेशला नाही पाठवला तर दिल्लीला पण पाठवला. त्यामुळे आता प्रदेशला कुठं काही पांगलं तर अजून आपण AICC मध्ये जाऊ. म्हणून सगळ्या सर्व समाज बांधवांची त्यामध्ये निवड व्हावी अशी माझी सुद्धा प्रामाणिक इच्छा आहे. कोणाला वाटत असेल पण फक्त तीनच नियुक्ती झाल्या असं काही नाही आहे. AICC मध्ये, PCC मध्ये आपण ते बदल याप्रमाणे आपल्या जिल्ह्यातल्या जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षांनी त्यांच्याकडून नावं घ्यावे द्यावे, आपण ते प्रदेशाध्यक्षाला सांगून राहिलेली नावाची सुद्धा बांधणी आपल्याला कशी करता येईल तिथून पुढच्या काळात आपण करून घेऊया. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या समोर सांगतो. नगर परिषद महानगर असावं लागेल. काय करायचंय, महानगरपालिकेचे काही अनुभवी लोक आपल्या सोबत घ्यावे लागेल, त्यांची कमिटी वेगळी करावी. ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या, नगर परिषदेच्या निवडणूक आहे, त्याच्यात काही अनुभवी लोक घ्यावं लागेल, त्याच्यावर चर्चा करावी लागेल. तालुका निहाय प्रतिनिधी साहेबांच्या भाषणात किती वेळेला पाणी पिले तुम्ही मोजले का? मी सभागृहात होतो. म्हणून मला आपल्याला सांगायचंय, राहुल गांधी साहेबांचा आत्मविश्वास तुम्ही पहा, प्रियंकाजीचा आत्मविश्वास तुम्ही पहा. आणि आता तर काय झालं, त्यांच्याच पक्षाचे काही लोक आता तारीफ करायला लागले राहुलजीची. तुम्ही स्मृती इराणीचं स्टेटमेंट ऐकलं? स्मृती इराणीच म्हणू लागली, उसको हलके में मत लो बोला, वो बहुत भारी आदमी है. म्हणले की नाही मला सांग? तुम्ही पाहिलं असेल कुठं तरी फेसबुकला, क्लिपला, रीलला कुठे. दुसरे एक राजस्थानचे त्यांचे कॅबिनेट मंत्री आहे, तेही म्हणले की नाही, राहुलजी को हलके में मत लो, राहुलजी सारखा माणूस नाही. कोण माणूस आहे असा देशातल्या गोरगरिबासाठी 4000 किलोमीटर पायी पदयात्रा करतो? म्हणून मी आपल्याला सांगतो, जालन्यामध्ये सुद्धा आपण कमी नाहीये. फक्त आपल्याला आपली ताकद आणून कळेल आपण खरंच इतके उंचीवर पोहोचलेलो आहे, मग आपल्याला कशाची कमी आहे?
म्हणून माझी आपल्या सगळ्यांच्या समोर विनंती आहे, महानगरपालिका आपल्या ताब्यात घ्यायची, जिल्हा परिषद ताब्यात घ्यायची, पंचायत समित्या, नगर परिषदा, नगरपंचायत ताब्यात घ्यायच्या, तर आपल्याला संघटन बांधावं लागेल, वेळ द्यावा लागेल. आता राजा बोला, मी धन्यवाद देईल राजा म्हणून मी इथं दुसरं एक घरच करून टाकतो जालन्यात. इथं म्हणजे हे घर.